नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
महापरिनिर्वाणदिनी चैत्यभूमीवर उसळला लाखोंचा महासागर. मुंबईतील दादर चैत्यभूमी येथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दिवसेंदिवस भीम अनुयायांची प्रचंड गर्दी वाढत आहे. आजही दादर चैत्यभूमी ते वरळीपर्यंत सुमारे दोन अडीच किलोमीटरपर्यंत दोन दिवस रात्र लोक शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभे राहून बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी रांगेत उभे होते. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने अनुयायी एकमेकांना मदत करत होते. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांनी दर्शनासाठी लोकांची रांग लावण्यासाठी चोख व्यवस्था ठेवली होती. ठिकठिकाणी पाणी, बिस्किट, नाश्ता इत्यादी व्यवस्था केली होती. बृहन्मुंबई महानगरपालिकातर्फे शिवाजी पार्क येथे भव्य मंडप उभारून खाली ताडपत्री टाकून लोकांची राहण्याची उत्तम व्यवस्था ठेवली होती. फिरते स्नानगृह, सौचालय या यांची सोय केली होती. महापालिकेमार्फत बुद्धमूर्ती, फोटो, पुस्तके, कॅलेंडर, साहित्य प्रदर्शन आणि वस्तू विक्री यांचे नियोजन करण्यात आले होते. अखिल भारतीय सर्वसाधारण विमा अनुसूचित जाती जमाती कल्याणकारी संघ, सर्वसाधारण विमा निगम, न्यू इंडिया इन्शुरन्स मार्फत लोकांचा मोफत विमा काढण्यात येत होता. Indian Oil Corporation, Hindustan Petroleum, Reserve Bank, Mumbai जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघ, भारतीय विद्यार्थी मोर्चा, मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत मोफत भोजनाची, चहाची, नाश्त्याची इत्यादींची सोय करण्यात आली होती. परिवर्तन संस्था, श्रमिक महिला संस्था, बहुजन राष्ट्र समिती इत्यादी विविध संस्था संघटनेचे मार्फत पिण्याचे पाणी, फळे, पोहे, बिस्किटे, अल्पोपहार यांची व्यवस्था करण्यात आली होती. शिवाजी नाट्य मंदिरात मोफत नाटकांचे आयोजन करण्यात आले होते. डॉ बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण केंद्र बार्टी, पुणे यांच्या वतीने शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाचा मोफत प्रयोग आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभाग यांच्यातर्फे जागर संविधानाचा हा नाटकाचा मोफत प्रयोग आयोजित केला होता. तसेच विजयस्तंभ, बौद्धमय भारत असे नाटकाचे प्रयोग शिवाजी मंदिरात आयोजित करण्यात आले होते. Republican Party of India, Rashtrawadi Congress Party, Bahujan Samaj Party, Republican Sena, Bharatiya Bauddha Mahasabha यांच्या वतीने अभिवादन सभा पार पाडल्या.
वंचित बहुजन आघाडीमार्फत सह्यांची मोहीम राबविण्यात आली होती. या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. डॉ बाबासाहेब आंबेडकरांमुळे मला मंत्रिपद मिळाले, भाषण करण्याची संधी मिळाली, असे उद्गार केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी मुंबई चैत्यभूमी, शिवाजी पार्क येथे महापरिनिर्वाण दिनी आयोजित केलेल्या अभिवादन सभेत केले. अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेशाचे अध्यक्ष सिद्धार्थ कसारे होते. आठवले आपल्या भाषणात म्हणाले की, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून अनुयायी येत असतात. बाबांच्या दर्शनासाठी चैत्यभूमी ते वरळी अशी रांग लागली. बाबासाहेबांचा निळा झेंडा घेऊन याच ठिकाणी पक्षाचे ऐक्य झाले होते. पॅंथरच्या काळात गावागावात पॅंथरच्या शाखा स्थापन झाल्या होत्या. बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष उभा करायचा असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेतले पाहिजे. नागालँड, मणिपूर येथे रिपब्लिकन पक्षाचे आमदार निवडून आले आहेत. येथे पक्षाला मान्यता मिळाली आहे. महापालिका निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला वाटा मिळाला पाहिजे, असेही आठवले म्हणाले. अभिवादन सभेत रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस माजी मंत्री अविनाश मातेकर, सीमाताई आठवले, काकासाहेब खंबाळकर, गौतम सोनावणे, आशाताई लांडगे, श्रीकांत भालेराव, शीलाताई गांगुर्डे, डॉ विजय मोरे यांची भाषणे झाली. याप्रसंगी रिपब्लिकन नेते प्रवीण मोरे, सुरेश सावंत, दयाल बहादूर, मुस्ताकबाबा, राहुल हंडोरे, रमेश गायकवाड, अनिल गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन मुंबई प्रदेश सरचिटणीस विवेक पवार यांनी केले.
समाज कल्याण संस्था आणि पंचशील मेडिकलच्या वतीनं गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर गजपाल इंगोले सर या ठिकाणी आरोग्य शिबिर घेत असतात. आरोग्य शिबिराला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद मिळतो. महिला, पुरुष आणि त्याचबरोबर युवक, विद्यार्थी, मुलं या शिबिराचा, आरोग्य शिबिराचा लाभ घेतात. आणि दूर महाराष्ट्रातल्या दूर दूर आणि भारतातल्या दूर दूर कानाकोपऱ्यातून जे लोक आलेले असतात त्यांना येत येऊपर्यंत काही ना काही दुखापत झालेली असते, काही ना काही जुने क्रॉनिक काही आजार असतात. हे डॉक्टर अत्यंत उत्तम पद्धतीने त्यांची तपासणी करून त्यांना औषध उपचार करतात, त्यांना गोळ्या देतात आणि औषधं देतात. हे अत्यंत महत्त्वाचं काम आरोग्य सेवेचं डॉक्टर गजपाल इंगोले करत आहेत. त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि असंच काम त्यांचं कंटिन्यू चालावं, सातत्य त्या कामात राहावं याच्याकरता मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.